जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. घेऊनिया चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्त राखी पायापासी दुर्जनासी संवारी. अव्यक्त ते आकारले रूपाले गुणवंत, भक्त राखी पायापासी दुर्जनासी संवारी. तुका म्हणे पुरवी इच्छा जया जैसा विठ्ठल, भक्त राखी पायापासी दुर्जनासी संवारी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी तुकोबाराय जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा. आणि ते तुकोबाराय असं म्हणतात की भगवंताकडे काय काम आहे, तर घेऊनिया चक्र गदा हाची धंदा करीतो, भक्त राखी पायापासी. आता भगवंताकडे तसं पाहायला गेलं तर चार हातामध्ये काय आहे? शंख, चक्र, गदा आणि पद्म. पण तुकोबाराय इथे घेऊनिया चक्र गदा. आता गदा, चक्र आणि गदा ह्या दोन गोष्टींचा इथे उल्लेख करतात. आता ह्या दोन गोष्टींचा उल्लेख का करतात, तर चक्र, चक्र म्हणजे काय, तर आपल्याला माहिती आहे सुदर्शन चक्र. आता चक्र हे कशाचं प्रतीक आहे, तर हे ह्या संसाराच्या चक्राचं प्रतीक आहे. पुनरपी जननम पुनरपी मरणम ह्या चक्राचं प्रतीक आहे. आणि दुसरं म्हणजे ते कसं आहे तर ते अभेद आहे. कारण सुदर्शन चक्र हे भगवंतानी त्याला आज्ञा दिली एकदा की मग तो परत माघारी येणं नाही, मग ते काम पूर्ण करूनच तो माघारी येणार. म्हणजे चक्र हे एक लक्षाचं प्रतीक आहे, एक लक्ष फक्त. आणि गदा, आता गदा जर आपण म्हटलं तर ते कशाचं प्रतीक आहे तर ते बळ आणि शक्तीचं प्रतीक आहे. लक्षात. आणि म्हणून तुकोबाराय काय म्हणतात की हा जो आमचा भगवंत आहे त्याच्याकडे काय आहे, ह्या दोन प्रमुख गोष्टी आहेत. कोणत्या? चक्र आणि गदा. म्हणून ते म्हणतात की घेऊन या चक्र गदा हाची धंदा, म्हणजे काय काम करतो, भक्त राखी पायापासी, हे भक्तांना सांभाळतो आणि दुर्जनांचा संहार करतो, दुर्जनासी संहारी. आणि हे त्याला आवडतं, हे त्याला आवडतं. तुकोबाराय दुसऱ्या अभंगामध्ये काय म्हणतात, साधावया भक्ती काज नाही लाज धरत. म्हणजे भक्तांना सांभाळण्यासाठी किंवा भक्ताची सेवा करण्यासाठी तो लाजत नाही. हा असा भगवंत आहे. तो बघत नाही की हा लहान आहे की हा मोठा आहे, हा माझा भक्त आहे, हा माझं नामस्मरण करतो ना, हा. मग त्या म्हणजे ज्या वेळेला मगर आणि गज नर नक्र आणि त्याचं युद्ध झालं तेव्हा त्या गजाने काय केलं, अगदी त्याचं त्या भगवंताचं विनवणी केली, त्याचं नाव घेतलं आणि ते कमळ जे आहे ते त्या भगवंताला अर्पण केलं, उडवलं. आणि म्हणून फक्त त्या भक्ताने त्याला दिलं म्हणून त्या भक्ताला सोडवण्यासाठी भगवंत स्वया स्वतः तिथे आले. म्हणून तो लाज धरत नाही कसली की हा माझा भक्त आहे ना, मग आता मला त्याला सांभाळायलाच पाहिजे, मागे पुढे उभा राहे सांभाळीत.
आणि म्हणून त्या भक्ताचं संरक्षण करण्यासाठी तो काय करतो आणखीन, अव्यक्त ते आकारले, म्हणजे तो निर्गुणाचा सगुण होतो. त्या भगवंता, त्या भक्ताचा सांभाळ करण्यासाठी तो आहे निर्गुण, पण त्याचा सांभाळ करण्यासाठी अव्यक्त ते आकारले रूपा आले गुणवंत. जसं भक्त प्रल्हादासाठी भगवंत धावून आले, त्या भक्त प्रल्हादाच्या नामस्मरणासाठी ते भगवंत नरसिंह रूप धारण करून आले. आता जे रूप आहे ते जरी व्यक्त असलं तरी सुद्धा ते अव्यक्तातून स्वरूपात आलेलं आहे. आणि म्हणून भक्तासाठी जेव्हा, भक्ताचा सांभाळ करण्यासाठी जेव्हा भगवंत अवतार घेतात तेव्हा ते अव्यक्तातून व्यक्तामध्ये, म्हणजे निर्गुणातून सगुणामध्ये येतात. आणि तुका म्हणे पूर्वी इच्छा जया जैसा विठ्ठल. प्रत्येकाच्या संकटकाळी ज्या वेळेला भगवंत, ज्या वेळेला तो भक्त भगवंताचा ज्या ज्या प्रमाणे धावा करेल त्या त्याप्रमाणे भगवंत तो पुरवतो. म्हणजे एवढंच नव्हे तर अर्जुनासाठी, अर्जुनाची इच्छा पुरवण्यासाठी अर्जुनाचा तो बायको पण झाला. ही का? तर माझ्या भक्ताची इच्छा आहे की जसं ज्याला पाहिजे, जशी ज्याची ज्या भक्ताची इच्छा असेल त्याप्रमाणे तो भगवंत त्याची इच्छा पूर्ण करतो. तुका म्हणे पूर्वी इच्छा जया जैसा विठ्ठल. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.